Holi हा देशभर रंगाचा सण म्हणून ओळखला जात असला तरी महाराष्ट्रात त्याचे महत्त्व वेगळेच आहे. ग्रामीण भागात शिमगा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सणामागे एक वेगळीच कथा आहे. तर ती कथा कोणती आहे ते आपण ऐकूया. पूर्वी राक्षस कुळात हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. त्याला प्रल्हाद नावाचा एक मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूंचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अपयशस्वी ठरला. अखेरीस कंटाळून हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामात त्याने आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका हे तिचे नाव होते. ती राक्षसी प्रवृत्तीची आणि क्रूर होती. तिला अग्नीचे भय नव्हते. अग्नीपासून तिला कोणताच त्रास होत नव्हता. म्हणून हिरण्यकश्यपूने लाकडाची चिता रचली. त्यावर होलिकेला बसवले आणि तिच्या मांडीवर प्रल्हादाला बसविले. परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिका जळून खाक झाली आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला काहीही झाले नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह रूपाने हिरण्यकश्यपूचा वध केला होता. होलिका थोडक्यातच वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळून म्हणजेच वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट आचार विचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करणे हाच होळी साजरी करण्यामागचा उद्देश आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करा, जेणेकरून आपले संपूर्ण वर्ष सुख समाधानाने जाईल. ज्या दिवशी होलिकेचा जळून अंत झाला तो दिवस फाल्गुन शुद्ध पौर्णिमेचा असल्याने दरवर्षी त्याच दिवशी होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. महाराष्ट्रात देखील होळी उत्सव आनंदाने उत्साहाने साजरा करतात. आदल्या दिवशी होळीपासूनच होळी दहनासाठी लाकडे, झाडांच्या फांद्या जमवल्या जातात. सर्वजण झाडाच्या त्या फांदीला कपड्याचा एक तुकडा बांधतात. ती फांदी कपड्याच्या तुकड्यांनी पूर्णपणे झाकली जाते. नंतर तिला सार्वजनिक ठिकाणी काढले जाते. त्यावर गवत, वाळलेली लाकडे, गौऱ्या, केळी, इतर फळे रचले जातात. मुहूर्तावर होळीचे पूजन करून मुख्यतः पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. नंतर होळीचे दहन केले जाते. दहन करताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशी घोषणाबाजी देखील केली जाते. होळी सण साजरा करण्याची प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. तुमच्या इकडे होळी कशी साजरी करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी ही होळी सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.